चला तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आम्ही निघालेलो आहोत लग्न काढायला. तुम्हाला दाखवचे पुढे जे काही होईल ते. उशीर झालेला आहे, एक वाजलेला आहे. चला तर तुम्हाला दाखवूया काय होईल.
तिथं तयार होऊन थांबा.
हे आहे लग्न घर.
आणल्यावर सामान ठेवलं की या.
हे निघालेलो आहे आम्ही. हे पहा, हे आहे गाडी, इथं जायचंय. हे निघालेलो आहे आम्ही, ही आहे आमची गाडी. हे पहा, आणि असं काहीच आहे माझं लुक. सकाळी दाखवलंच नाही गडबडीमध्ये तुम्हाला मी. तर चला, हे चिंगळे पिंगळे एक दोन येणार आहेत. हे पहा इकडे
खाली पाय सोडून बसायची सवय आहे.
मला जागा सोडा आहोत आम्ही.
बसलेलो आहोत बघाले.
हे बघा, काय असंच असते नॅचरल व्हिडिओ आपली. Anshu hi hi friend hi friend hi friends. आम्ही चाललो भूर म्हणा म्हण भूर नवीन आंटी आणायला म्हणा.
नवी आंटी आणायला. हा?
छतावर
नवी आंटी कुठं वर आहे का?
छतावर छतावर बसून येणार म्हण, जागाच नाही की.
छतावर? हा? होय.
तर असे बसलेले आहे तिथे सर्वजण. ते बघा, आता ते पुढे बसलेले. इथं आहे आमची आत्या. हो का, आत्याला छान दिसले. आहोत लग्न काढायला आणि हे आहे नवरीचं, नवरीला द्यायचं आहे हे.
ही तेवढं काढून घ्या आणि नेऊन ठेवायला का बाई. हे पण ते राहू द्या तुमच्यापाशी, पुन्हा तिथे गेलं. हा, हे एवढं ह्याच्यात नाही ना दुसरं काही?
आम्ही पोहोचलेलो आहोत, चहा वगैरे झालेला आहे. आता जायचंय, काय कार्यक्रम आहे ते बघायला आपल्याला बाहेर. तिथे आत्या तिथं बघ. चला जाऊया आपण बाहेर, बघूया, दाखवते तुम्हाला कसं काय होईल ते. हे आहे ढेलच, खूप सुंदर अशी. मला आमच्या आजीच्या घराची आठवण आली हे बा पाहून. खरंच खूप भारी पेस असतो बरं का इथे. आणि ते यांनी कोरफळ अडकवलेली आहे आणि ते मनी प्लांट पण वेल घेतलेला आहे. कलश. आता जे काही पूजा होईल ना ते तुम्हाला दाखवते मी. हे पहा, हे कलश बसवलेला आहे. ते जे काही पूजा होईल ते तुम्हाला मी दाखवते, तुम्ही पहा. आम्ही आलो आलेलो आहोत लग्न काढायला, है ना? व्हिडिओ करायला मी. सवासणी घालतात आता, ओटी भरतात इथे. हे आहे लग्न काढायची विधी.
हा, माझ्या बाजूलाच बसले होते की. नाव घ्यायचं. मी जर गेले का माझा पण असा व्हिडिओ करायला ह्यांना सांगते. बसा बसा. व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे. नवरीला ना आपल्याला हा, असं धरायचं फक्त. मी गेल्यास तीन झालं ना.
आपण आहोत पाच जणी.
हा.
तुम्ही शेवटी जावा, व्हिडिओ करा.
आ?
तुम्ही शेवटी जावा, व्हिडिओ करा.
हा. व्हिडिओ चालू आहे, फोटो नाही. आ. खालीच पडाले ते व्हिडिओ. ओटी भरायचं, नारळ द्यायचं.
त्यावर हनी सात त्यावर परात अनिल राव घातलं खात पाटलांचं नाव घेते लग्न घरात.
जावा.
थांबा थांबा, येऊ द्या, थांबा थांबा.
लाल लाल त्यात पडला मोती, संजीवराव माझे पती, मी घ्यायची सौभाग्य.
बाय.
तुला भाजी का वाढली नाही होती?
नको बोललं एक मिनिट.
का गं? घ्या होता.
कुठं? उज्जैन. अयोध्या झाले आता हम्म, सगळं बांधकाम पूर्ण अयोध्येचं आहे. मांडव घातलेला आहे. हे बघा, इथे आयर वगैरे चा- चढत आहेत.
पाटलांचं नाव घेते संतोष भैयाच्या लग्नात.
काय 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 ऐकलं नाही.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात. अनिलराव घाडगे पाटलांचं नाव घेते संतोष भैयाच्या लग्नात.
बरं, शिदोरी आम्ही लग्न काढून जस्ट आत्ताच आलेलो आहोत. इकडे चालू आहेत आयर आणि स्वाती ते काढत आहेत शिदोरी.
आता तुम्हाला कवा जेवायचं तवा जेवा.
शिदोरी आहे तेलच्या. हे पहा,
आपल्या ताईचे आणि तुझे
तिकडे नवरदेव बसलेला आहे.
देऊ का ते मी? दोन.
नाही लेत. दुसऱ्यांना बोललं तर जायचं. पोहोचलो आम्ही इथे हळदीच्या ठिकाणी. हे बघा, बोने आणि घाडगे परिवाराची आहे हळदी. हे आहे मंगल कार्यालय. फायनली जस्ट आम्ही आताच पोहोचलेलो आहे आणि असं काहीच आहे लुक माझं, तुम्ही पाहिलंच असेल घरी मला शॉर्ट्स मध्ये. आणि हे बघा, हे बघा, हे येलो येलो. हा, काय झालं? ब्लॉग मध्ये मार
हल्दी वाईफ.
हल्दी वाईब्स आहे काही डेकोरेशन. आणि इथे आहे हळद. अं, टेज आहे इथे. बापरे,
अशा प्रकारे मी पडणार होते आणि ते अशा प्रकारे.
अशा प्रकारे मी
तुमचा
राम राम. ची फेवरेट तनुजा लाजली लाजली लाजली. असं केलेलं आहे डेकोरेशन आमचं हळदीचं काहीस. आणि ही आहे अस्थेटिक फोटोग्राफर आमचा. इथे चालू आहे आयराची घाई गडबड. हळदीला सुरुवात करायची आहे. आधी आहे संगीत, पण इथे आमचा आयराच काही सुधरेना. हा बोल बोल. इथे आहे मी, पाठीमाग आहे पब्लिक. चालू आहे आमचा आयर, जे की लग्नाची साडी तुम्हाला दाखवलेली आहे. आयर चढवत आहेत. उद्या आहे लग्न. लग्नाचा पण खूप सुंदर असा ब्लॉग होईल आपला.
तुमचा ब्लॉग.
मी व्हिडिओ करायला, तुम्ही चांगला काढा. मामा लवकर. हे आमची चिल्लर पार्टी, सगळे लेकर आहेत हे आमचे. हे पहा, एकाहून चढ एक बघा, येल्लो काही सगळे मिक्स मध्ये. हे बघा, हे बघा इकडं येडी घ्या येडी, सगळ्यात मोठी येडी येडा टाळक. हा व्हिडिओ करू द्या आधी. असं आहे जेवण हळदीचं. भात यायचा राहिलेला आहे आमचा, आणि जेवण झाल्यानंतर मग हळद आहे. हे बघा पंगत बसलेली आहे.
गुड्डू गुड्डू तिकडं.
गुडे हाय. आता आलेला आहे बा भात. ए वर ये इथं अंशू. हे बघा अंशू कसा बसलाय तिथे. इथे चालू आहे हळद. इथे बसली आहे बघा काळी आमची. हेअरस्टाईल आता बुचडा आला हेअरस्टाईलचा. हळद निघालेली आहे, सुरू झालेली आहे हळदीचं रिसेप्शन. हे पहा, आणि इथे बसलेले आहेत बाहेरचे माणसं आलेले वराडी. कशी दिसायली हो? छान दिसायली का?